तरुणपणात जोश खूप असतो पण होश नसतो, म्हणजेच भान नसतं. जोश असणं खूप चांगली गोष्ट आहे, ऊर्जा असणं चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबतच भान असणं खूप गरजेचं असतं. तारुण्य हा माणसाच्या आयुष्याचा सुंदर आणि अनमोल काळ असतो. हा तो काळ असतो ज्या काळात तुम्ही खूप काहीतरी चांगलं करून जाऊ शकता, जे आयुष्यभरासाठी तुमच्या सोबत असेल. खूप चांगल्या सवयी या काळात तुम्ही स्वतःला लावू शकता आणि या उलट देखील होऊ शकतं. या काळात अशा काही वाईट सवयी ज्यामुळे तुम्ही आयुष्यात परत पुन्हा त्या गोष्टी मिळवू शकत नाही ज्या तुम्हाला हव्या असतात, ज्या तुमच्यासाठी गरजेच्या असतात. पुन्हा पहिल्यासारखं होण्याची तुमची कितीही इच्छा असेल तरी तुम्ही ते होऊ शकत नाही. या काळात लागलेल्या वाईट सवयी आयुष्यभरासाठी तुमच्या सोबत राहू शकतात. तुम्हाला माहीत असतं आपली सवय वाईट आहे, आपण जे करतो आहोत ते वाईट आहे, पण तरी देखील तुमच्याकडून ती सवय सुटल्या जाणार नाही. आजकालची कमी वयाची मुलं देखील वाईट सवयींना बळी पडत आहेत. त्यांचं हे वय त्यांना प्रत्येक गोष्टीकडे आकर्षित करत असतं. चांगलं काय वाईट काय या गोष्टींपेक्षा मनोरंजन आणि त्यातून मिळणारा आनंद एवढंच त्यांच्यासाठी महत्त्वाचं झालं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये पाच अशा गोष्टी ज्या तुम्ही ऐकणं गरजेचं आहे. तुम्ही किंवा तुमचे कोणी मित्र वाईट मार्गाला लागले असतील तर या पाच गोष्टी त्यातून सावरण्यासाठी तुम्हाला मदत करतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, कुठल्याही प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहा. नशा म्हणजेच व्यसन, मग ते कशाचंही असू दे, छोटं असू देत किंवा मोठं असू देत. एकदा तुम्ही एखाद्या व्यसनाच्या आहारी गेलात तर त्यापासून सुटणे तुमच्यासाठी अवघड होतं, अशक्यप्राय होतं. दारू पिणं, सिगारेट ओढणं, गुटखा, तंबाखू खाणं या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे आजकालच्या मुलांसाठी किरकोळ आहेत. पण त्यांना या गोष्टी लक्षात येत नाहीत की त्यांची ही व्यसनं त्यांचं आयुष्य खराब करत आहेत. तुम्ही अशा लोकांसोबत, अशा मित्रांसोबत राहायला हवं जे त्यांच्या भविष्याबाबत, करिअरबाबत जागरूक असतील, जे कुठल्याही वाईट व्यसनांपासून दूर असतील. नशा करणे, सिगारेट ओढणे या गोष्टी आजकाल फॅशन म्हणून घेतल्या जातात. जो कोणी या गोष्टी करत नाही त्याला जुनाट किंवा ओल्ड फॅशनचा आहे असं समजल्या जातं. तुमच्या आयुष्यात यशाकडे जाणारा मार्ग तुम्ही स्वतः निर्माण करत असतात. यशस्वी होण्यासाठी आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं असणं खूप गरजेचं असतं आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन, वाईट सवयी या तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य बिघडवत असतात. अप्रत्यक्षपणे त्या तुमच्या अयशस्वी असण्याला जबाबदार असतात. म्हणून कुठल्याही वाईट व्यसनांपासून आणि वाईट सवयींपासून दूर राहायला हवं. त्या अगोदर बंद करायला हव्यात.
नंबर दोन, अश्लील गोष्टी ऐकणं आणि बघणं यापासून दूर राहायला हवं. आजकाल शाळेत जाणाऱ्या मुलांकडे मोबाईल नावाची गोष्ट सहज उपलब्ध आहे. पालक त्यांना ती उपलब्ध करून देतात. परंतु मुलांच्या हातात मोबाईल पडल्यानंतर मुलं मोबाईलवर काय बघतात आणि किती वेळ बघतात याकडे मात्र पालकांचं दुर्लक्ष होतं. मोबाईल आणि त्यासोबत असलेलं इंटरनेट या दोन गोष्टींमुळे सगळं जग अगदी तुमच्या एका क्लिकवर, एका टचवर आलेलं आहे. तुम्ही सेकंदात जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात काय चालू आहे हे बघू शकता, पाहू शकता. परंतु आजकाल शाळेत शिकणारी आणि कॉलेजमध्ये असणारी मुलं मोबाईल आणि इंटरनेटचा योग्य उपयोग करण्याऐवजी त्यामध्ये वाईट असलेले व्हिडिओ बघणं, पॉर्न व्हिडिओ बघण्यासाठी त्याचा जास्त उपयोग करतात आणि या वाईट गोष्टींचा मुलांच्या मानसिकतेवर आणि सगळ्या आयुष्यावर वाईट परिणाम होतो. म्हणून आपण स्वतः देखील मोबाईलवर काय बघत आहोत, किती बघत आहोत आणि मुलं काय बघत आहेत याकडे आपलं लक्ष असायला हवं. मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ बघण्याऐवजी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, व्यक्तिमत्व विकासासाठी काय करता येईल यासाठीच्या गोष्टी बघणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरतं. नंबर तीन, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. गर्लफ्रेंड असावी किंवा मुली फिरवणं या गोष्टी बंद कराव्यात. टी व्ही, मोबाईल, सिनेमा या सगळ्या गोष्टींचा वाईट परिणाम मुलांवर होत आहे. अगदी शाळेत असल्यापासून आपल्याला एखादी मैत्रीण असावी किंवा कॉलेजमध्ये गेल्यानंतर आपली गर्लफ्रेंड असावी असा विचार मुलं करतात. या उलट आपल्या करिअरसाठी, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आपल्याला काय करता येईल, आपण कुठे मेहनत घ्यायला हवी या गोष्टींकडे मात्र त्यांचं लक्ष नसतं. गर्लफ्रेंड असणं, आयुष्यात मुली असणं, लग्न, एन्जॉयमेंट या सगळ्या गोष्टींसाठी पुढे आपल्याला भरपूर वेळ असतो. परंतु आपल्या मेहनतीची, उमेदीची, करिअर घडवण्याची महत्त्वाची वर्ष मुलं वाया घालवतात. मग ते त्यांच्या वाईट सवयींमुळे असेल किंवा वाईट संगतीमुळे असेल. नंबर चार, कुठल्याही प्रकारच्या जुगारापासून किंवा पैजेपासून स्वतःला दूर ठेवा. कॉलेज किंवा शाळेच्या वयात काही मुलं जुगाराच्या आहारी जातात. मग तो जुगार कशाचाही असेल. आजकाल मुलं ऑनलाईन गेमिंगच्या आहारी गेली आहेत. मोबाईलचा उपयोग हा गेम खेळण्यासाठी करतात. मोबाईलमधील गेम म्हणजे एक प्रकारचा जुगारच आहे. आजकाल कुठल्याही मेहनतीशिवाय, कष्ट न घेता पटकन आपल्याकडे पैसा कसा येईल याकडे मुलांचं लक्ष असतं. काही दिवसातच आपण करोडपती व्हायला हवं अशी त्यांची अपेक्षा असते. पण आयुष्यात यशस्वी होण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नसतो हे कायम लक्षात असू द्या. आयुष्यात कुठल्याही प्रकारचा जुगार करू नका. जुगार हा तुम्हाला करोडपती नाही पण बेरोजगार नक्की बनवू शकतो.
आजूबाजूला श्रीमंत दिसणाऱ्या व्यक्ती किंवा त्यांचं कुटुंब, त्यासाठी त्या कुटुंबातील कुठल्या तरी एका व्यक्तीने अगोदर खूप मेहनत केलेली असते, कष्ट घेतलेले असतात, त्यामुळे समोरच्या पिढ्यांना ते सुख अनुभवायला मिळतं. एका रात्रीत कोणीही श्रीमंत होत नाही. आपलं आयुष्य, आपली लाईफस्टाईल सुधारायची असेल, तुमच्या मनासारखी जगायची असेल तर त्यासाठी मेहनत घ्या. जुगार किंवा ऑनलाईन गेम यासारख्या गोष्टींमधून कोणीही मोठं होऊ शकत नाही. नंबर पाच, आपला वेळ वाया घालवू नका. सगळ्या गोष्टींमध्ये महत्त्वाची हीच गोष्ट की आपण आपला खूप वेळ हा नको असलेल्या नॉनसेन्स गोष्टींमध्ये वाया घालवतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपले कितीतरी तास हे नको असलेल्या किंवा ज्यात आपला फायदा नाही अशा गोष्टींमध्ये आपण वाया घालवतो. टी व्ही बघणे, मोबाईलमध्ये सतत स्क्रोलिंग करणे, नको असलेल्या गोष्टी पाहत बसणे, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपल्यातली कार्यक्षमता गमावून बसतो. नको असलेल्या गोष्टीत वेळ वाया घालवला की आपल्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता, निगेटिव्हिटी येते आणि एकदा ही नकारात्मकता आपल्यामध्ये आली की आपण काहीही मोठं मिळवू शकत नाही, करू शकत नाही. म्हणून आपला वेळ हा नेहमी योग्य ठिकाणी लावा. ज्या गोष्टी करण्यातून आपल्याला उमेद मिळेल, ऊर्जा मिळेल, अजून काहीतरी चांगलं करण्याची प्रेरणा मिळेल, अशा गोष्टींमध्ये आपला वेळ घालवा. ज्या हातांनी इतिहास घडू शकतो ते हात आज मोबाईलमध्ये, इंटरनेटवर चालतात, नको असलेल्या गोष्टी करतात. आयुष्यात काही वेगळं आणि खास मिळवायचं असेल तर आपण आपला वेळ योग्य ठिकाणी लावायला हवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.